हे बघ मित्रा, हे आहे गणित. आता हे सोडवायचं कसं, काळजी करू नको, एकदम समजेल असं सोप्या पद्धतीत सांगतो. आता बघ आपल्याला काय दिलंय, सातचा घन वजा पाचचा वर्ग प्लस आठचा घन प्लस पाचशे दोन. तर काय आपल्याला तीसपर्यंत वर्ग आणि तीसपर्यंत घन पाठच असायला पाहिजे. तर आता पाहूयात, सातचा घन, सातचा घन होते तीनशे त्रेचाळीस वजा पाचचा वर्ग आहे पंचवीस प्लस आठचा घन पाचशे बारा आणि प्लस किती पाचशे दोन. तर काय कर, इथं जे जे साईन, ज्या ज्या संख्येला साईन प्लसचे दिसत आहेत त्यांची बेरीज कर. आता तू म्हणशील सर तीनशे त्रेचाळीसला साईन कोणतंच नाही, तर ते ज्या संख्येला कोणतंही साईन नसते त्याला साईन असते प्लसचं. तर मग काय कर, तीनशे त्रेचाळीस पाचशे बारा आणि पाचशे दोनची करूयात बेरीज. तीनशे त्रेचाळीस पाचशे बारा आणि पाचशे दोन यांची काय करायची बेरीज करायची. तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा आणि तीन तेरा. उत्तर काय आलं काय आलेलं आहे तेराशे सत्तावन्न. याच्यावरून आपल्याला काय पंचवीस करायचे वजा, तर करूयात वजा पंचवीस. सातातून पाच गेले दोन, पाचातून दोन गेले तीन, तीनला तीन, एकला एक. तर उत्तर आले आपलं तेराशे बत्तीस. गणित जर समजलं असेल तर लाईक कर, सबस्क्राईब कर आणि शेअर कर. धन्यवाद.